नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आवश्यक असल्यास थांबवणे शक्य आहे. आम्ही सुचवितो की तुम्ही विचाराधीन कंपनीच्या सर्व पॅरामीटर्सचा काळजीपूर्वक विचार करा. आता संस्थेच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करूया. VTEX टिकर V T X. हे पुनरावलोकन तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी VTEX उपवर्गातील आहे. सॉफ्ट इंटरनेट एकोणतीस कंपन्या या विश्लेषणात सहभागी आहेत. आपण या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी सात पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर तीन पूर्णांक आठ गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे यू एस मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता की संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक सात गुण आहे. कंपनीसाठी सात पूर्णांक पाच रेटिंग विरुद्ध VTEX. कंपनीच्या समभागांच्या किमतीच्या हालचालींची तुलना करून VTEX आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही बारा महिन्यात शेअर्स पाहू. VTEX वजा अडतीस टक्केची गतिशीलता दर्शविली. अठ्ठ्याण्णव पूर्णांक चार टक्के. संस्थेचे बाजार भांडवल मूल्य शून्य डॉलर शहात्तर सेंट अब्ज. दोनशे अडतीस अब्ज डॉलरच्या उपश्रेणी कॅपिटलायझेशनसह. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य डॉलर तेरा सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल चोवीस अब्ज डॉलर्स आहे. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर शेअर बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक तीन दोन एक टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक पाच चार टक्के आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. कंपनीचे कर्ज दायित्व पॉइंट शून्य शून्य तीन अब्ज इतके आहे. बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे भांडवलाच्या दोन टक्के.
कंपनीचे कर्ज रेटिंग खूप चांगले दोन गुण. कंपनीच्या शेअरची किंमत ते नफा गुणोत्तर सत्तावन्न पूर्णांक पाच आहे. उपवर्गातील सरासरी एकशे आठ पूर्णांक दोन आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभाव ते कमाई गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा तेरा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाज नफा प्राथमिक तेहतीस डॉलर दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर तीन पूर्णांक तीन आहे. उपवर्गातील सरासरी दहा पूर्णांक सहा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोनशे तीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल तीनशे सत्तर डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विक्री मार्जिन पाच पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गात सरासरी नऊ पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार उपश्रेणीमध्ये कंपनीचा हिस्सा तीन पूर्णांक आठ पाच सात टक्के आहे, जे बाजार भांडवल हिस्सा पेक्षा एक हजार एकशे दोन टक्के जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम पाचशे एकोणसाठ डॉलर हजार आहे, तर उपश्रेणीमध्ये सहा हजार सातशे तीस हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट सात हजार आहे. उपवर्गातील सरासरीसह बासष्ट पूर्णांक दोन हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे प्रति वैयक्तिक कर्मचारी विक्रीचे प्रमाण एक लाख अडुसष्ट हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये सहाशे चौतीस हजार डॉलर्स आहेत. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग विक्री पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गासाठी सरासरी दोन पूर्णांक पाच टक्के संभाग विक्रीसाठी सात पूर्णांक पाच टक्के आहेत.
सूचक चौदा कंपनीसाठी एकोणीस टक्के पातळी दाखवते. VTEX उपवर्गासाठी ही पातळी त्रेसष्ट टक्के आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे चार डॉलर एकवीस सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे आठ डॉलर अठ्ठ्याऐंशी सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहूया, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणामांवर आधारित मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. पॉइंट दोन वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीतील बदल या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडली गेली आहे. संस्थेचे मूल्यमापन पद्धती वापरून मूल्यांकन केले गेले. अकिमचा निर्देशांक पाच पूर्णांक दोन आठ वर नफा घ्या. स्टॉप लॉस तीन पूर्णांक एक दोन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर एल क्यू डी अ विक्रीसाठी शिल्लक ऑर्डर आहे. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलित एक विरुद्ध ऑर्डर शेवटच्या किमतीला बंद आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets.